हो लेक लक्ष्मीचे पाऊल, गुण गाथा गाऊ किती, तुला कर्तव्याची जाण होई संसार सारथी. माय ममतेचा सागर कधी होई रणरागिणी, नारी नवलाईची कथा नवदुर्गा धरतीवरी. कोण
आणि म्हणून आज मी आपल्याला जागतिक महिला दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा या ठिकाणी देतो. महाशिवरात्रीच्या पण पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे तारा राणींनी अतुलनीय शौर्य गाजवून मराठा साम्राज्याचं, आपल्या माता भगिनींचं रक्षण केलं. राज्यकारभारात, जनसेवेत आदर्श निर्माण करून अहिल्यादेवी होळकर यांनी आपला ठसा उमटवला. तो इतिहास आपल्याला माहिती आहे. स्त्रियांना द्या इतका मान की ती वाढवू शकेल देशाची शान. अशा प्रकारचा मान आपण स्त्रियांना दिला पाहिजे. महिला आपल्या ज्या आहेत यांच्या नादी कोणी लागायचं नाही. या राज्यात आपल्या महिला भगिनी सुरक्षित राहाव्यात म्हणून आपण महिला धोरण जाहीर केलंय. महिला सुरक्षा अभियान आपण सुरू करतोय शहरा शहरामध्ये. कारण माझ्या माय भगिनींना कुठेही अडचण आली तर ताबडतोब त्यांना मदत पोचली पाहिजे, त्यांना संकटातून सोडवलं पाहिजे आणि त्यांना सक्षम करण्यासाठी देखील आज राज्य सरकार अनेक उपक्रम सुरू करत आहे.
हा मुजरा मानाचा नारी शक्तीला, हा मुजरा मानाचा नारी शक्तीला.